भगवान श्रीकृष्णाचा मृत्यू कसा झाला? महाभारत काळाशी संबंधित या रहस्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. भगवान विष्णूचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाच्या करामतीबद्दल आपण अनेकदा मोठ्यांकडून ऐकले आहे. पण भगवान कृष्णांचा मृत्यू नेमका कसा झाला? मृत्यूचे कारण काय होते? मृत्यूनंतर श्रीकृष्णाने आपला देह सोडला का? आणि त्यांच्या मृत्यूनंतर काय झाले? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात नक्कीच आहे. आज आपण तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचा मृत्यू कसा झाला ते सांगूया. चला तर जाणून घेऊया. भगवान कृष्णांचा जन्म मथुरेत इसवी सन पूर्व एकतीसशे बारा दरम्यान झाला. त्यांचे बालपण वृंदावन, बरसाना, नांदगाव, गोकुळ, द्वारका अशा ठिकाणी गेले. असे म्हणतात की महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाने द्वारकेवर छत्तीस वर्षे राज्य केले. त्यानंतर त्यांनी देह सोडला. त्यावेळी त्यांचे वय एकशे पंचवीस वर्ष होते. खरं तर यांच्या मृत्यूमागे दोन शाप आहेत. त्यांच्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. असे म्हणतात की महाभारताच्या युद्धानंतर दुर्योधन आणि त्यांच्या सर्व भावांचा अंत झाला. तेव्हा त्यांची आई गांधारी खूप संतापली. आपल्या मुलांच्या मृतदेहाजवळ शोक करत असताना गांधारीने कृष्णाला छत्तीस वर्षांनी युद्धभूमीवर मरण्याचा शाप दिला. हे ऐकून पांडव चकित झाले, पण कृष्णाने हसतमुखाने शाप स्वीकारला. यानंतर बरोबर छत्तीस वर्षांनी त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या एका शिकाऱ्याच्या हातून मृत्यू झाला. भागवत पुराणात असे सांगितले आहे की एकदा कृष्णाचा पुत्र सांब याने एक होडी करण्याचा विचार केला. त्यानुसार सांब हा एका स्त्रीच्या वेशात आपल्या मित्रांसह ऋषींना भेटायला गेला. स्त्रीच्या वेशात असलेल्या सांबने ती गर्भवती असल्याचे ऋषींना सांगितले. यदुवंशकुमाराच्या या चेष्टेने संतप्त होऊन ऋषींनी त्याला शाप दिला की तू अशा लोखंडी बाणाला जन्म देशील जो तुझ्या संपूर्ण वंशाचा नाश करेल. हा शाप ऐकून सांब घाबरला आणि त्याने उग्रसेनेला सर्व प्रकार सांगितला. शापापासून मुक्ती मिळवण्यासाठी उग्रसेनने सांबला बाणांचे चूर्ण बनवून प्रभास नदीत वाहून देण्यास सांगितले. त्यानंतर सांबने तसेच केले. यानंतर उग्रसेनेने राज्यात एक आदेश काढला की यादव राज्यात कोणीही कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ अजिबात वापरणार नाही, त्यांचे उत्पादन तसे वितरणही करणार नाही.
या घटनेनंतर द्वारकेत अनेक अशुभ चिन्हे दिसू लागली, ज्यामध्ये सुदर्शन चक्र, बलरामाचा नांगर आणि श्रीकृष्णाचा शंख रथ नाहीसा झाला. हळूहळू येथे गुन्हे आणि पापही वाढू लागली आणि एक काळ असा आला की सर्व नगरवासी दारूच्या नशेत गुरफटले गेले. ते आपसापसात भांडू लागले आणि मरू लागले. अशा रीतीने सर्वजण एकमेकांशी लढत मरत गेले. भागवत पुराणात असे सांगितले आहे की एक दिवशी श्रीकृष्ण एका पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेत असताना जरा नावाच्या एका शिकाऱ्याने भगवान श्रीकृष्णाला हरिण समजले आणि बाण मारला. त्यानंतर श्रीकृष्णाने आपला देह सोडला आणि ते मरण पावले. खरे तर या बाणामध्ये त्याच लोखंडी बाणाचा एक भाग होता, जो उग्रसेनच्या सांगण्यावरून सामने चूर्ण करून नदीत वाहून दिला होता. अशा प्रकारे ऋषींच्या शापानुसार सर्व यदुवंशाचा नाश झाला. गांधारीच्या शापानुसार श्रीकृष्णाचा मृत्यू झाला असे मानले जाते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.